आंबेडकर साहेब यांनी मला इथं बोलवलं आणि मला एवढा वेळ त्यांनी दिला आणि या वेळेमधून अतिशय चांगल्या प्रकारची चर्चा झालेली आहे येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये ज्या स्तरावरती चर्चा आहे आणि माझं पहिल्याच दिवशी आम्ही पहिल्यांदाच चर्चेला आलोय अजून पुढे लोकसभेच्या निवडणुकीत चौथ्या टप्प्यामध्ये खूप लांब आहे त्यामुळं मला वाटतं की ज्या चर्चा आमच्या झाली आहे ती अतिशय पॉझिटिव्ह झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही पुढचे मार्ग असतील पुढचा कशा प्रकारे मार्ग निर्माण तो येणाऱ्या दिवसामध्ये सगळं कळेल चर्चा सकारात्मक दृष्टीनं सुरू झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही नक्कीच सकारात्मक संबर चर्चा झालेली आहे आणि त्याचं फलित हे पुणे लोकसभेचा खासदार हा या सगळ्या विचारातून होईल पूर्ण खात्री उमेदवार असतील ना पुण्यात आता ते भविष्यामध्ये भविष्यामध्ये त्याच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय असेल तो साहेब घेतील आणि येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये त्याच्यामध्ये भूमिका साहेब तुम्ही मध्ये आता मी फक्त पहिल्यांदा चर्चेलाच चालू आहे आजची चर्चा ही सकारात्मक झालेली आहे आणि त्यामुळे मला वाटते येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये या बाबतीमध्ये निर्णय एक तात्या यांच्या बरोबरची असणारी चर्चा ही झालेली आहे दुसरी असारी जी महत्वाची चर्चा अजून व्हायची आहे आणि जे काही ऑफिशियली आपल्याला सांगायचं आहे कळवायचं आहे ते एकतीस एक तारखेपर्यंत आपल्याला कळेल असं मी त्या ठिकाणी आपल्याला सांग महाराष्ट्रातल्या नव्या राजकारणात सुरुवात कशी होईल आणि ते कोण कोण करणार आहे त्या सगळ्या याच्या संदर्भातलं असणार जे आहे ते अधिकृत विचारणे एकतीस तारखेपर्यंत किंवा एक तारखेपर्यंत आपल्या सगळ्यांपुढे मांडलं जाईल काही काही चर्चा मी असणारा आता ओपन करू शकत नाही याचं कारण असं आहे की ज्याला आपल्याला म्हणता येईल की घटना अजून घडतात राजकीय स्तरावरती नाही पण सोशल स्तरावरती गावपातीवर त्याचा एक शेप माझ्या अंदर मी यायला की अजून एक दोन तीन दिवसाची वेळ असं लिहितोय आणि या दोन तीन दिवसानंतर आपल्याला महाराष्ट्रामधलं काय काय समीकरण कशा पद्धतीचं समीकरण आहे

त्याच्याबद्दल आज मी काही बोलू शकणार नाही किंवा बोलू इच्छित नाही परंतु चार पाच दिवसांमध्ये निश्चितपणे आपल्या समोर येईल तेवढं मी आपल्याला सांगतात म्हणजे आणखी आणि ते आपल्या सगळ्यांचं असणार उत्तर असतील असं मी त्या ठिकाणी मानतो खर तर तुम्ही अजून कुठले आता तिसरी आघाडी उभारतोय किंवा असं काही म्हटलेलं नसलं तरी जवळपास चित्र तशीच दिसत आहेत वेगवेगळ्या संघटनांची छोटे मोठे अपक्ष किंवा जे लढू इच्छितात म्हणजे वसंतजींसारखे मी येऊन तुम्हाला भेटत आहेत चर्चा होती आहे कधीपर्यंत फायनल होणार आहे मी आपलं जसं म्हणालो की बेसिकली हे चार दिवस तुम्ही मला मुदत द्या चार दिवसामध्ये मी आपल्या सगळ्यांना सगळं सांगतो काय होतंय ते प्रकाश खंडाच्या अंगे पण आज काही घोषणा करणारे उमेदवार उमेदवार ते, ते जाहीर करत आहेत असंही कळत आहेत त्यांच्या उमेदवारांना तरीचा पाठिंबा असणार आहे भेट चर्चा करून नाही आलेल्या म्हणतात मी तुम्हाला तसं यायचं की चार दिवसामध्ये काय करणार मध्ये आप आपल्याला सर बिफोर सेकंड असं म्हणा पूर्ण महाराष्ट्रातली परिस्थिती आपल्या समोर आपली महाविकास आघाडी बरोबर चर्चा अजूनही सुरू आहे तुम्हाला सगळ्यांनी आवाहन केलं जितेंद्र आव्हाड असेल संजय राऊत असेल सगळे जण वाट पाहत आहेत तुम्हाला वारंवार आवाहन करत आहेत जे काही आता मी करतोय दोन तारखेपर्यंत आपल्या सगळ्यांच्या समोर येत असेल त्या ठिकाणी दोन तारखेपर्यंत थांबा थँक्यू